नमस्कार सर्वांना विनंती आहे, आपण कथा तर पाहता परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करत चला, जेणेकरून मलाही अशा प्रकारच्या कथा लिहिण्यासाठी आणि अपलोड करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आजची कथा आपण सुरुवात करूया. नमस्कार, माझं नाव संतोष. मी एका खेडेगावात राहतो. माझं वय 30 वर्षे आहे. माझं अजूनही लग्न झालेलं नाही, कारण शिक्षण कमी असल्यामुळे मला कोणी मुलगी द्यायला तयार होत नव्हतं. घरी थोडीफार शेती होती, त्यावर आम्ही आमचा कुटुंब चालवायचो. आमच्या गावामध्ये गावरान आंब्याची संख्या खूपच होती. गावात तलाव असल्यामुळे पाणीही मुबलक प्रमाणात असायचे. आंब्याचा सीझन आला की बाहेरगावी गेलेले लोक व काही पाहुणे आंबे खाण्यासाठी आमच्या गावी येत असत. उन्हाळ्याच्या दिवसात गावी आल्यावर लोकांनाही बरं वाटायचं. आमच्या गावात असे अनेक मुलं होती की त्यांचं लग्न जमतच नव्हतं, कारण त्यांचं वयही झालं होतं आणि शिक्षणही कमी होतं. त्यामुळे त्यांना मुली द्यायला कोणी धजावत नसायचं. त्यांच्यापैकीच मी एक होतो. यामुळे गावात टुकार पोरांची संख्या खूपच वाढू लागली होती व त्यांना वेगवेगळी व्यसनांची सवय जडली होती. कुणाला दारूचे व्यसन तर कुणाला जुगार खेळण्याचे व्यसन लागले होते. बाहेरगावी येणारे लोकही कधीकधी त्यांच्यामध्ये सामील व्हायचे. एकदा असंच मुंबईहून एक कुटुंब गावाकडे आलं होतं. त्यामध्ये एक प्रिया नावाची मुलगी दिसायला सडपातळ आणि खूपच सुंदर होती. लग्नाच्या वयाकडे ती यायला लागली होती. त्यांचं घर एका ओढ्याच्या कडेला होतं व त्यांचेही घरी शेतात खूपच आंब्यांचे झाडं होती. त्या मुंबईत राहणाऱ्या मुलीचं सुंदर रूप पाहून गावातले टगे मुलं तिच्याकडे पाहू लागले. दुसऱ्या दिवशी तिच्या घराकडे माझा एक मित्र गेला. त्याला ती फारच आवडली होती. कधीकधी ती एकटीच घरी थांबायची व तिच्या घरचे शेतातील आंब्याकडे जायचे. एक दोन दिवसापासून माझा मित्र तिला पटवू लागला, पण तिने सुरुवातीला दुर्लक्षच केलं. नंतर तिने माझ्या मित्राला घरी बोलवायला सुरुवात केली. मी त्याला म्हणालो, तुला एवढ्या लवकर कसं काय बोलवायला लागली ती? सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली, पण खूप वेळा विचार केल्यानंतर त्यानं विचारल्यानंतर त्यानं आपली कहाणी सांगितली. तो म्हणाला, माझ्याकडून ती मुलगी रोजच करून घेत आहे. काही दिवसांनी गावातील मुलांना ही बातमी समजली व ज्यांचे लग्नच जमत नव्हते ते सर्व मुलं त्या मुलीवर लाईन मारू लागले. त्या मुलीची एक सवय होती की कोणी गेलं तरी ती मुलगी त्याला करून द्यायची, मात्र त्या बदल्यात पैसे घ्यायची. गावातील पोरांकडे चांगलाच पैसा होता, यामुळे तेही पैसे देऊन तिच्याकडे सारखं जाऊ लागले. तिच्या घरचे मुद्दाम घराकडे येत नसायचे, कारण त्या मुलीची सवय त्यांना माहीत झाली होती. पैसे दिले की ती मुलगी येत आहे हे समजल्यावर मला संशय आला की ही मुलगी मुंबईमध्ये काहीतरी वेगळंच काम करत आहे, म्हणजे ती धंदा करत असावी असा मला संशय वाटला. पोरकट दिसणाऱ्या त्या मुलीवर अनेकांनी हात धुवून घेतले होते, पण मी काही तिच्याकडे गेलोच नाही. महिनाभर ती मुलगी गावाकडे राहिली, पण तिने साऱ्या गावाला वेडं करून सोडलं होतं. काही दिवसांनी अनेक बायका तिला भांडायला जाऊ लागल्या, कारण त्यांचे नवरे हिच्यावर पैसे उधळत होते. मी विचार केला की एवढ्या कमी वयात त्या मुलीने हा व्यवसाय का निवडला असेल? का तिने आपल्या भविष्याचा विचार केला नसेल? लोकांचे काय, ते येतात, पैसे देतात, मजा करतात आणि निघून जातात, पण त्रास तर तिला सहन करावा लागणार आहे, असा विचार माझ्या मनात यायचा. शेवटी ती पैशासाठीच करत असावी असा विचार करून मी थोडा शांत झालो. पण माझ्या मित्रांनी तिच्यावर खूपच मजा मारून घेतली होती. यामुळे मित्र जाम खुश होते. मी तिच्याकडे गेलो नाही याचं मला अजिबात दुःख नव्हतं, तर दुःख या गोष्टीचं होतं की या उनाड पोरांना अशी वाईट सवय लागल्यावर नंतर हे कोणाकडे जाणार व आपली तहान भागवणार. बरोबर एक महिना ती मुलगी आमच्या गावात थांबली आणि सारा गाव बिघडवून गेली. ती मुंबईला निघून गेल्यावर अनेकांना झोपाच लागत नव्हत्या, कारण त्यांना सवय झाली होती. त्यामुळे काही तरुण मोठमोठ्या शहरात राहून आपली हौस पूर्ण करत होते, पण पैसा मात्र अमाप घालत होते. त्या एका मुलीमुळे आमचा गाव बिघडून गेला होता आणि आपल्या भविष्याचा कोणालाही घेणं देणं नव्हतं.